मी तर एक मिनिटात सोडवीन.
हां, सोडवा. 1 ते 4 अंक आले पाहिजेत एका आडव्या आणि उभ्या बॉक्समध्ये, चौकोनामध्ये 1 ते 4 अंक आले पाहिजेत. ध्रुवी,
ध्रुव
दुर्वा,
ध्रुव
दुर्वा,
ध्रुवाना ध्रुव.
ध्रुवाच तेच ना. घाई करायची नाही. बघूया. 3 चूक असेल, एक वेळ चुकली, एक वेळ चुकली,
सर चुकली.
चुकली, 2 वेळ चुकली, कारण 2 एका लाईनीमध्ये डबल आलेला आहे. 2 वेळ चुकली.
एक राहिला. सर चुकलं. सर चुकलं.
चुकलं, 3 वेळे चुकले. आता चला पुढचा नंबर. हां हां हां,
तुला वाटतं.
लाल पुसू नका. लाल जे लिहिलेले आहेत लाल खडूमध्ये ते पुसायचं नाही. किंवा हां, एका लाईनीमध्ये आता हां, दुर्वा, दुसरी दुर्वा आली, ती ध्रुवा होती. हां, ध्रुवी होती ती, आता ही दुर्वा. बघूया आता कोण सोडवतंय. बघा, 1 ते 4. कितवीला आहे तू? तिसरी ना? हां, 4 1 2 बरोबर आले आहे. अंक व्यवस्थित काढायचा. हां, हळूहळू.
दोन चुकलं सर.
हां हां, खडू संपला तर दुसरा द्या.
संपलेला.
घाई करायची नाही, डोके चालवा. डबल अंक आला, 2 वेळ झाला, 2 वेळ चुकली. वरत्या लाईनीमध्ये 2 अंक आला ना, हे एक अंक डबल आला या उभ्यामध्ये, उभ्यामध्ये डबल अंक आला. हां, 1. ओके, आता लास्ट चान्स आहे तुझा.
डबल.
डबल आला, डबल आला, चुकली. चला कमॉन, चला. हां हां, प्रिन्स.
सर मी बरोबर सोडली.
हां, तू सोडवतो. प्रिन्स, प्रिन्स पुस, सर्व पुस. हां, सोडवतोय आता. चला प्रिन्स, स्टार्ट, सुरुवात. बघूया कोण अंक कोडे सोडवतंय. 3 चान्स आहेत.
उभ्या चौकोनामध्ये, आडव्या चौकोनामध्ये डबल अंक आला तर चालणार नाही. बघा, बुद्धीला चालना देणारा, डोके चालवा, अंक कोडे सोडवा, सुडोकू असेही म्हणतात त्याला. ओके, डबल आला अंक, एक डबल आला अंक, त्यामुळे एक चान्स गेला तुझा. 3. हां, काही नाही करायची, विचार करून पुन्हा लिहायचा आहे. आडव्या आणि उभ्या लाईनमध्ये डबल अंक आहे का चेक करायचं आहे. सर्वजण पाहायला आहेत, बघूया याचं उत्तर तो सोडवत आहे का. चारी बाजूला, दोन्ही बाजूला बघायचं आहे. तुम्ही सांगायचं नाही बाकीच्यांनी. चला बाजूला इकडे. हां, दोन वेळेस झाला, पुसायचं, दोन वेळेस झाला. हां, लास्ट चान्स आहे. 4 3.
परत आला. परत आला.
कुठं नाही, नाही क्रॉस नसतंय ते, बरोबर आहे. चल, एका लाईनीमध्ये डबल अंक आला ना पाहिजे. आता खालचंच राहिलं ना, विचार करून बघ, लास्ट चान्स आहे. मजेशीर खेळ आहे. बघूया आता प्रिन्स सोडवतो का. 1 1 2 3 4, व्हेरी गुड. आता इथे 3 सोडवलं का रे? अरे थांबा. हा, प्रिन्ससाठी जोरात टाळ्या वाजवा. मस्त. हा.